महायुतीमधील विविध सर्वेक्षणांमध्ये ShivSena आघाडीवर असल्याचे चित्र. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या तुलनेत मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा चेहरा आणि त्यांची ShivSena दोन पावले पुढे असल्याची माहिती महायुतीमधील विविध सर्वेक्षणांमधून पुढे आली आहे. त्यामुळे साहजिकच महाविकास आघाडीचा सामना करताना रणनीतीचा भाग म्हणून भाजप आणि राष्ट्रवादीकडून मुख्यमंत्री Eknath Shinde यांना पुढे करण्याबाबत गांभीर्याने विचार सुरू असल्याचे समजते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नागपूर येथील शासकीय निवासस्थानी महायुतीमधील नेत्यांची बैठक पार पडली. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा चेहरा शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही ठिकाणी बऱ्यापैकी चालत असल्याची चर्चा या बैठकीत झाली. त्यामुळे विरोधकांचा सामना करताना शिंदे यांना कशा प्रकारे पुढे करता येईल, त्याचा अपेक्षित परिणाम कसा साध्य करता येईल याविषयी या बैठकीत चर्चा झाल्याचे समजते. राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रसार करत असले तरी आणि या योजनेला जोरदार प्रतिसाद मिळत असला तरीही या योजनेचा मतदानाला लाभ होईल की नाही याविषयी साशंकता व्यक्त करण्यात आल्याचे समजते. या योजनेसाठी पुढच्या महिनाभरात सरकारला मेहनत घ्यावी लागणार असल्याचे सुचवण्यात आल्याचेही समजते. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.